Audio Jungle. Audio Jungle.
Sir, खूप छान मनोगत व्यक्त केले. आता यानंतर मी अनिता बिराजदार यांना विनंती करते की त्यांनी मान्यवरांचे आभार व्यक्त करावे.
नमस्कार, मी अनिता बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE आयोजित तुझ्या प्रेमा पोटी या कार्यक्रमात आलेल्या सर्व मान्यवरांचे सर्वांचे स्वागत करते मी आणि तसंच पुढील आभार प्रदर्शनाकडे वळते मी. सर्वप्रथम मी कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय म भा चव्हाण यांचे आभार मानते. ते आपल्या वेळात वेळ काढून आपल्या कार्यक्रमात उपस्थित झाले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी योगेश बहलजी यांचेही मी स्वागत करते, कारण त्यांनी पण आपल्या अनमोल वेळातून वेळ काढून आपल्या कार्यक्रमात सहभागी झाले. तसेच या कार्यक्रमाचे संस्थापक यशवंत गायकवाड सर यांचेही मी आभार प्रदर्शन करते. तसेच त्याचबरोबर आजचे प्रमुख पाहुणे रमेशजी चिमुरकर यांचेही मी आभार मानते. त्याचबरोबर डॉक्टर पौर्णिमा कोल्हे यांचेही मी आभार मानते. तसेच ज्येष्ठ नागरिक संघ माननीय सुभाष कोळी यांचेही मी आभार मानते. माननीय सुरेश शिंदे यांचेही मी आभार मानते. माननीय विजय रेवकर यांचेही मी आभार मानते. सौभाग्यवती शकुंतला महामुनी यांचेही मी आभार मानते. सौभाग्यवती मुक्ता चौधरी यांचेही मी आभार मानते. माननीय अंकुश गायकवाड यांचेही मी आभार मानते. माननीय जगताप साहेब व्यवस्थापक बॅडमिंटन हॉल यांचेही मी आभार मानते. अंकुश स्वामी यांचे मी आभार मानते. सिद्धराम फुलारी यांचेही मी आभार मानते. द्रौपदी सापकाळ यांचेही मी आभार मानते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे कार्यक्रमात उपस्थित राहिलेले कवी कवित्री यांचेही मी आभार मानते. त्याचप्रमाणे माननीय अशोक टाकळे यांचे आभार मानते. माननीय देवेंद्र गावंडे यांचेही मी आभार मानते. माननीय कृष्णा पांचाळ यांचे आभार मानते. माननीय प्राध्यापक स्वातीराणी वाघे यांचे मी आभार मानते. सौभाग्यवती प्रेमलता मिश्रा यांचे आभार मानते. सौभाग्यवती वैशाली ढपळ यांचेही आभार मानते. प्रगती चुंबळकर यांचेही आभार मानते. कुमारी मुस्कान गोलंदाज हिचे आभार मानते. कुमारी सुमय्या सय्यद हिचेही आभार मानते. माननीय चांगुना डोबरे यांचेही मी आभार मानते. आणि तसंच चुकून कुणाचं नाव घेण्याचं जर विसरलं असेल त्यांनीही मला क्षमस्व करावं. आणि पुढील कार्यक्रमाचे अध्यक्षाच्या परवानगीने हा कार्यक्रम संपन्न झाला असे मी जाहीर करते. तसंच या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणारी साक्षी बिराजदार तिचेही मी आभार मानते. आणि आपल्या ज्या कार्यक्रमाचे वाद्य आहे त्यांचेही मी आभार मानते. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.